शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा शेतकरी मित्र. आजच्या शेतीविषयक बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण महत्त्वाच्या शेतीविषयक बातम्या बघूया. पहिली बातमी आहे मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाडा गारठला. निचांकी तापमानाने लातूरमध्ये दवबिंदूंचे हिमकण. त्यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी बघूया. मोफत वीज, दूध अनुदान, लाडक्या बहिणींना मिळणार पैसे, पस्तीस हजार कोटींच्या पुरवणीची मागणी. त्यानंतर दुसरी बातमी, नवीन खरीप कांदा दरात क्विंटल मागे चौदाशे रुपयापर्यंत घसरण. सोलापूर जिल्ह्यात सर्वाधिक आवक सोला. त्यानंतर बातमी आहे शेतकरी संघटनेच्या आंदोलनाविषयी. शेतकरी संघटनेतर्फे उद्या पंजाबमध्ये रेल रोको आंदोलन. त्यानंतर पुढची बातमी, शेतकरी सन्मान योजना आता बाह्य यंत्रणेकडून राबवणार. शेतकरी सन्मान योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी आणि शेतकऱ्यांना फायदा होण्यासाठी आता ती बाह्य यंत्रणेकडून राबवणार असल्याची महत्त्वाची माहिती आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या आजच्या शेतीविषयक झटपट बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.